नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागेच काही तुम्ही व्हिडिओ पाहिले असाल जे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून आपल्यासाठी आपल्या कुटुंबाची माहिती संग्रहित करण्याकरता आपल्याला आपल्या ॲप्समध्ये एक लिंक दिली होती आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला फॉर्म भरायचा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, एक वेळेस करायचा आहे. बेल आयकॉन लागलीच बटन दाबा मित्रांनो, जो बेल आयकॉन जो घंटी आहे ते दाबा आणि त्याला ऑल करा, जेणेकरून जे पुढील नवीन व्हिडिओ असतील ते आपल्याला यूट्यूबमध्येच नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. व्हॉट्सअपमध्ये आणि अन्य माध्यमातून आपल्याला वेट पाहायला लागणार नाही, त्यामुळे <clears throat> नवीन व्हिडिओ आपल्याला डायरेक्टली पाहायला मिळतील. चला मित्रांनो, आपला जो काही विषय आहे त्या विषयाकडे आपण जातोय. तो विषय जो गंभीर आहे आणि सर्व सुरक्षा रक्षक मित्र आपले, तत्पूर्वी मला सांगण्यास आनंद होतोय की आपल्या सुरक्षा रक्षकांनी, पहा मित्रांनो, आपले सुरक्षा रक्षक आता खूप छानपैकी ज्या ज्या लोकांनी जे फॉर्म भरले, बरेचसेच असे जे काही लोक आहेत ते म्हणत होते की बाबा सुरक्षा रक्षक असं ऑनलाईन काही करू शकतो का? का नाही? जग कुठून कुठूपर्यंत चाललेलं आहे आणि आपण अजून तिथंपर्यंतच थांबायचं का? त्याच त्याच गोष्टी आपण करायचं का? ऑफलाईन जर आपण भरायचं म्हटलं असतं तर तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊन भरावं लागलं असतं, यावं लागलं असतं. परंतु <clears throat> यावेळी सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आणि आपले सेक्रेटरी साहेब यांचे आपण धन्यवाद केले पाहिजेत की त्यांनी आपल्याला ॲप्समध्येच जो आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा अधिकृत आपला जो ॲप्स आहे त्या ॲप्समध्येच ती माहिती भरायची आहे. तर ती माहिती आपल्या कुटुंबाची कशी भरायची आणि काय भरायची हे गेले आपण शुक्रवारपासून हे सर्व काय चाललेलं आहे. शुक्रवार, शनिवार, म्हणजे मोस्टली शनिवार आणि रविवारच्या ह्या दिवसामध्ये सर्व सुरक्षा रक्षकांना त्याची माहिती झालं. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सर्व सुरक्षा रक्षकांना प्रत्येक गोष्ट आपण सांगत गेलो की कशा पद्धतीने ते भरायचं आणि काय काय करायचं. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांना तांत्रिक अडचणी येणार माहिती होतं मित्रांनो. काही सुरक्षा रक्षकांना त्या चुकीचं साहेब आम्ही हे फॉर्म भरलात, काही हरकत नाही. आम्ही म्हटलं बा मित्रांनो, कोणी आभाळातून शिकून येत नाही, चुकू दे ना, शिकलात ना फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. चुकला तर चालेल, काय हरकत नाही, आपण त्याला एडिट करायच्यासाठी ऑप्शन, आणि आज तो ऑप्शन आपण सेक्रेटरी साहेबांना सांगितलं होतं की साहेब हा एडिटचा ऑप्शन ठेवा, आम्हाला पाहिजे तो ऑप्शन. <clears throat> त्यांनी तसं निवेदन आपलं स्वीकारलं आणि एडिटचा ऑप्शन ठेवला आहे मित्रांनो. आज तो एडिटचा ऑप्शन ओपन होतो आहे. ज्या ज्या सुरक्षा रक्षकांचे जर फॉर्म चुकले असतील तर त्यांनी फॉर्म परत एडिट करून तो फिलअप करायचा आहे. जे चुका झालेल्या आहेत त्या चुका काय झालेल्या आहेत आपण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला समजलं की नाही मित्रांनो. म्हणूनच चुकलं तरी चालेल, हरकत नाही, परंतु फॉर्म भरणं जरुरीचं होतं. आपल्या सुरक्षा रक्षकाने फॉर्म भरले, काही सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबामधील त्यांची मुलं किंवा त्यांचे लहान भाऊ हे सुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्या आपल्या सुरक्षा रक्षकाला त्याच्यामध्ये मदत केली, त्यांचेसुद्धा धन्यवाद केले पाहिजेत. काही आपल्या आस्थापनामध्ये जर ऑफिसर असेल किंवा सुपरवायझर असेल किंवा एखादा चांगला सुरक्षा रक्षक असेल, त्यांनी आपल्या आस्थापनामधल्या सुरक्षा रक्षकांचे सगळ्यांचे फॉर्म भरले, त्यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद करायला पाहिजेत मित्रांनो. कारण आपला सुरक्षा रक्षक स्वतः आता ह्या सर्व काही गोष्टी करण्यासाठी शिकतोय, फार आनंदाची गोष्ट आहे. येत्या काळामध्ये आपल्याला मेल कसे करायचे हे सुद्धा मी सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपण ESICसाठी आणि आपल्याला इन्शुरन्ससाठी आपण जे मेल मध्यंतरी सर्वांना सांगितलं होतं की बाबा हा अशा अशा पद्धतीने मेल करायचे आहेत, तर मग मित्रांनो <clears throat> तसेसुद्धा आपण सांगूया, ते सुद्धा येत्या काळामध्ये आपल्याला करायचं आहेत. तत्पूर्वी आपल्याला जो फॉर्म भरायचा आहे, प्रत्येक सुरक्षा रक्षकांचे मित्रांनो हे फॉर्म भरणं जरुरीचं आहे. एक गोष्ट क्लिअर झाली, आपण भरताय त्याची गोष्ट मला आनंद होतोय. काही चुकले म्हणून काही मित्रांनो दुःख मानून घ्यायचं नाही, सर्वजण चुकतात, असं कोणी चुकत नाही अशातलाही भाग नाही, इथंपर्यंत ठीक आहे. आता आपण फॉर्म जर भरायचा वेळ भरतेवेळी जर आपल्याला इनव्हॅलिड नेम आणि जर सर्कलच गोल गोल असं फिरत असेल, ज्यावेळेस आपण विवाहित म्हणत असेल आणि आपली पत्नीचं नाव टाकून जर पुढे काही करत असेल, तर मित्रांनो <clears throat> असं समजून चला की तुमच्या ॲप, तुमचा जो मोबाईल आहे ते मोबाईल आणि जे काही ॲप्सचे व्हर्जन आहे ते व्हर्जन कुठं तर मॅच होत नाही आणि म्हणून तो फॉर्म जो आहे तो फिलअप होत नाही किंवा तो फॉर्म ओपन होत नाही, पुढे पुढे तो फॉर्म जात नाही. याचा अर्थ आपल्याला सुरक्षा रक्षक, अशा सुरक्षा रक्षकांना आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळामध्येच तिथे जावं लागेल, IT डिपार्टमेंटमध्ये तिथे जावं लागेल तुम्हाला, आणि IT डिपार्टमेंटमध्ये जाऊनच त्याचं सोल्युशन निघेल. कारण मी आज IT डिपार्टमेंटशी संपर्क केला, त्यांना याविषयी मी विचारलं असता त्यांनीसुद्धा सांगितलं, स्वतः माझासुद्धा तसाच प्रॉब्लेम होतो आहे. आपला जर मोबाईल थोडासा भारीतला असेल किंवा अँड्रॉइड व्हर्जन आपला 5G किंवा ह्याच्यातला पुढचा असेल तर शक्यतो ते सॉफ्टवेअर ते जे काय आपलं ॲप्स आहे ते व्हर्जन आणि ह्याला मॅच नाही होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे, आणि त्यामुळे तो जो फॉर्म आहे तो फॉर्म काय फिलअप होत नाही किंवा पुढे पुढे जात नाही, तो तिथेच अटकून राहतो. माझ्या सुरक्षा रक्षकांना मित्रांनो तुर्तास तरी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जावं लागेल. हां, मग आता प्रश्न पडला असेल की साहेब आमच्या आता फर्स्ट शिफ्ट आहे किंवा आम्हाला डे शिफ्टच आहे कंटिन्यू, आम्ही जाऊ शकत नाही, आम्हाला नेक्स्ट वीकला जायचं. काय हरकत नाही मित्रांनो, तुम्हाला यावेळेस नाही वेळ मिळाला, परंतु वेळात वेळ काढून तुम्हाला तिथंपर्यंत जायचं आहे आणि फॉर्म हा भरावाच लागणार आहे. अन्यथा आपला जो काही ॲप्स आहे तो ॲप्ससुद्धा बंद होईल. कदाचित यदा कदाचित आपलं जो पेमेंट येणार आहे तो पेमेंटसुद्धा स्टॉप केला जाईल. ह्यासाठी नवल वाटून घेऊ नये, म्हणूनच माहिती भरायची आहे. तुम्हाला थोडीशी सूट दिली तर जास्त सूट नाही आहे. हां ठीक आहे, आपल्याला आता फर्स्ट शिफ्ट असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील आपल्या मोबाईलमध्ये होत नाही आहे तर त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जाऊन करायचं आहे, परंतु लवकरात लवकर जाऊन तिथे करायचंच आहे. वेळात वेळ घ्या, आपल्या वरिष्ठांना तसा सांगा की साहेब मला ॲडजस्टमेंट करून द्या, मला त्या ठिकाणी जाऊ द्या आणि मला फॉर्म फिलअप करायचा आहे, कामासाठी आहेत. जर कोणी ॲडजस्ट करत नसेल तर मित्रांनो मला सांगा, मी ॲडजस्ट करायला सांगेन, पण मित्रांनो जायचं आहे जरूर बरं का. आता पुढे जाऊया आपण. फॉर्म भरतेवेळी काही सुरक्षा रक्षक त्याच्यामध्ये चुकीचं काय झालं का मित्रांनो? विवाहित म्हटल्यानंतर आपल्या पत्नीचं नाव येतं, जन्मतारीख येणार आणि आधार नंबर येणार. तिथून पुढे गेल्यानंतर मित्रांनो आपले जे काही अपत्य असतील, जे काही आपलं मुलं असतील, मुलगा किंवा मुलगी, <clears throat> त्याची माहिती त्याच्यामध्ये भरायचं आहे. शिक्षण काय आहे, जन्मतारीख, आधार नंबर झाल्यानंतर त्याच्यानंतर येणार आहे ते तुमचं शिक्षण. मग शिक्षण आल्यानंतर मग शिक्षणाचं काय आहे की कोणतं आहे, म्हणजे इंग्लिश मिडियमला आहे, माध्यमिकला आहे, कसं आहे ते त्याच्यामध्ये भरा. कितव्या वर्षात आहे ते भरा. त्याच्यानंतर कधीपासून आहे, ह्या वर्षाचे कधीपासून आहे तर जूनपासून असते ऑब्व्हियसली. हे झाल्यानंतर मित्रांनो आपल्या येथे आपल्या अवलंबून असणारे व्यक्ती म्हणजे आपले आईवडील, आईवडील आपल्यासोबत असतील, आपले आईवडील हयात असतील तर आपल्याला आपल्या आईवडिलांचे तिथे जे काही नमूद फॉर्ममध्ये आहेत तोच सेम फॉर्म त्याच्यामध्ये फिलअप करायचा आहे आणि कंटिन्यू तो पुढं करायचा आहे. मग तुम्हाला एक मेसेज येईल की तुमच्या धन्यवाद, तुमच्या कुटुंबाची जी काही माहिती आहे ती आम्ही संग्रहित केली म्हणून धन्यवाद येईल. मित्रांनो इथंपर्यंत व्यवस्थित. आणि मी मागेसुद्धा सांगितलं होतं की फॉर्म भरतेवेळी थोडंसं आपण काळजीपूर्वक घ्या, कुठे काय चुकत तर नाही आहे ना, नाव बरोबर आहे ना. आणि मित्रांनो नाव फक्त फक्त नावच ठेवायचं त्याच्यामध्ये, <clears throat> वडिलांचं नाव किंवा आपलं नाव किंवा आडनाव तिथं लावायचं नाही, फक्त नावच त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे. आणि मराठीमध्ये होत नसलं तर इंग्लिशमध्ये करा मित्रांनो, परंतु तो फॉर्म फिलअप करा योग्यरित्या आणि चांगल्या प्रकारे तो फॉर्म भरून फिलअप करा. आता नंतर परत एडिटचं ऑप्शन येईल का नाही माहिती नाही, आत्तापर्यंत एडिटचं ऑप्शन आहे, तो जोपर्यंत आपण सुरक्षा रक्षक मंडळाने दिवस वाढवून दिलेले आहेत, समजा आता गुरुवार शुक्रवारपर्यंत असतील किंवा शनिवार रविवारपर्यंत असतील, तोपर्यंतच ते ऑप्शन्स तुम्हाला राहतील. तुमच्या ॲप्समध्ये ते तसंच दिसत राहील तुम्हाला. काही लोक म्हणतात की साहेब ते रेडला जे काही लाईन येते, जे लिंक आहे ते तशीच येत राहते, येत राहणार मित्रांनो. तुमचा फॉर्म जर फिलअप झाला तर तरीसुद्धा ते येत राहणार. ज्यावेळेस हे सर्व काही 100% सुरक्षा रक्षकांचं संग्रहित होईल एका ठिकाणी, त्यावेळी कदाचित ह्याच्यामधून ते घेतलं जाईल आणि एक माहिती आपण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळालाच देतो. ही माहिती आपण इतर कुठंही देत नाही. आपला अधिकृत हा ॲप्स आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाने आपल्यासाठी विकसित केलेला ॲप्स आहे. ती एक एजन्सी जरी चालवत असेल तर ते आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष यांच्या कार्याध्यक्षखालीच हे सर्व काही चालत असतं. त्यामुळेच आपली जी काही माहिती आहे ती आपण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला पुरवतोय, आपण आपलीच जी काही माहिती आहे तिथेपर्यंत आपण ठेवतोय. त्यामुळे कुठेही कोणी गैर त्याचं काही समजून घेऊ नये आणि त्याच्यामध्ये आपली अपडेट करतोय आपण माहिती. समजा आपल्याच ॲप्समध्ये आपली जी काही माहिती आहे <clears throat> प्रत्येकाची आपल्या ॲप्समध्ये आपली वैयक्तिक अशी प्रोफाईल आपला आहेच, त्याच्यामध्ये माहिती आहेच आपली सर्व काही. आपल्याला त्याच्यामधून जे काही लाभ आहे तेही मिळतात आपल्या ॲप्समधून. आपल्याला PF slip असू दे, तुमचं आता फॉर्म 16 असू दे, आपले पेमेंट स्लिप असू दे, भविष्य निर्वाह निधीचं इतर सर्व काही गोष्टी आपण त्याच्यामध्ये ॲडव्हान्स वगैरे काय सगळ्या काय गोष्टी त्याच्यामधून येतात. वेटिंगचा त्याच्यामधूनच आहे आपल्याला. या सर्व काही गोष्टी मित्रांनो आपल्या ॲप्समध्येच आहेत आणि तो आपला उपयुक्त असा आपला जो ॲप्स आहे तो आहे. आणि म्हणूनच आपल्या ह्या सर्व काही गोष्टी आपण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला आपल्यासाठीच आपण अपडेट करतो या सर्व काही गोष्टी. त्यामुळे <clears throat> तुम्ही कुठेही याचा काही गैरसमज करून घेऊ नका, कोणी गैरसमज करून घेण्याचं कारण नाही आहे. आणि माहिती उपयुक्त अशी माहिती आपली जी काही आहे ती त्यामध्ये व्यवस्थितरित्या फॉर्म जो आहे तो फॉर्म भरायचा आहे. आणि मित्रांनो चुकायचं नाही, आता कुठे चुकू नका. आता आपल्याला माहिती झालेलं आहे की काही गोष्टी इतर वेळेस माहिती नव्हती, परंतु आता माहिती झालेलं आहे. आणि मी क्षमस्व मागतो मित्रांनो, कारण बऱ्याच लोक फोन करतात परंतु मी फोन घेऊ शकत नाही. तुमच्यासारखाच मी सुद्धा एक सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो, तर माझ्या ते कामाच्या ठिकाणी आपण काय मोबाईल यूज करत नाही, त्यामुळे ते मोबाईल तसंच असतो. ज्यावेळेस आम्ही कामावरून सुटतो त्यावेळेस बघतो तर बापरे एवढे फोन येऊन गेलेले असतात. मात्र मेसेज असला तर मेसेज आपण तो मेसेज वाचू शकतो, मेसेज वाचून रिप्लाय करू शकतो. म्हणून मित्रांनो फोन परत नंतर तुम्हाला करणं फार अवघड जातं, परंतु मेसेज आला तर त्या मेसेजचा रिप्लाय आपल्याला देता येतो आणि तशा प्रकारे आपण आपल्या सुरक्षा रक्षकांना मेसेज देतोय. म्हणून मित्रांनो हा एडिटचा ऑप्शन जो आलेला आहे तो आपल्यासाठी फार चांगला आहे. चुकलं जसं असेल त्याचं त्यांनी ते चुकीचे जे काय माहिती आपली जर त्याच्यामध्ये आपल्याला वाटलं की आपण काहीतरी चुकीचं त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक काय झाली आहे किंवा अन्य काय झाले किंवा काय यदा कदाचित राहून गेलं असेल कोणती गोष्ट, तर ते परत फिलअप करायचं आहे त्या फॉर्ममध्ये, तर तुम्ही ते सर्व काही करू शकता. आपल्याला एडिटचं ऑप्शन आलेलं आहे. त्यामुळे <clears throat> मित्रांनो हे झाले सर्व काय आपल्या माहिती. आता आपण काही सुरक्षा रक्षकांच्या मध्येच मेसेज येतात ते साहेब PFचे स्लिप कधी येणार? मित्रांनो, त्याच्यावरती काम चालू आहे, लवकरच आपल्या ॲप्समध्ये ते अपलोड होईल आणि आपल्यालासुद्धा त्याची माहिती मिळेल. पुढील आपले जे काही व्हिडिओ असतील ते मित्रांनो, मागेसुद्धा मी सांगितलं होतं की आपण आपल्या जे काय पगार आहे त्याच्यामधून सेविंग करतो काय, करता सेविंग कशा पद्धतीने आणि काय करता, चांगल्या काही स्कीम्स आपल्याकडे आहेत का किंवा आपण करायला हव्यात का, किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्षित करतोय का, या सर्व काही गोष्टी इतर सर्व काय करतात त्या पद्धतीनं आपणही केलं पाहिजे काय, हे माझ्या मनामध्ये सुद्धा मित्रांनो विचार आले आणि ते आपल्यासमोर मी ठेवणार आहे. ते कशा पद्धतीने आणि काय तुम्ही घेताय हे आपण येत्या काळामध्ये पाहूया. ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस नक्कीच त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवून मी तुमच्यासमोर ठेवणार आहे, ती माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. सध्या ही जी काही माहिती आहे ती आपली आपण आपल्या संग्रहित करतोय, जी काही माहिती आपल्याकडून मिळते ते आपण घेतोय आणि इथंपर्यंत पोहोचवण्याचं हे माध्यम आहे, तेच मी माध्यम आपल्यासमोर ठेवतोय. मित्रांनो, आपला जास्त काही वेळ घेत नाही आहे. आपल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही आपल्याला विषय आहेत ते जसे जसे येत राहतील तसे तसे मी आपल्यासमोर ठेवणार आहे. बऱ्याच सुरक्षा रक्षकांचे गोंधळ उडतो कधी कधी, साहेब ते ड्रेसचं काय झालं तेवढं सांगा की लवकर. मित्रांनो, काही काळजी करू नका, बिलकुल काळजी करू नका. योग्य वेळी योग्य त्या गोष्टी आपल्यासमोर ठेवण्यासाठीच हा आपला चॅनल आहे आणि जसे माझ्याकडे माहिती येतील तसेच मी तुमच्यापर्यंत माहिती ठेवणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला आवडता हा यूट्यूब चॅनल Pravin Vitekar. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.